शनी शिंगणापूर रेल्वे महामार्गामुळे एकाही शेतकऱ्याची जमीन जाणार नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी वेळप्रसंगी तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेतलं जाईल, असा ठाम आणि आक्रमक इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी प्रशासनाला दिला. राहुरी ते शनी शिंगणापूर हा प्रस्तावित रेल्वे मार्ग मंजूर झाला आहे. या रेल्वे मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत त्या शेतकऱ्यांनी या मार्गाला आपला विरोध नोंदवण्यासाठी एकत्र येऊन राहुरी तहसीलदार येथे प्रांताधिकारी आणि तहसीलदार अमित पवार यांना निवेदन देण्यात आलं. या रेल्वे मार्गात जाणाऱ्या सर्व जमिनी बागायती आहेत आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या आहेत. या जमिनी गेल्यामुळे बरेचसे शेतकरी भूमिहीन होणार आहेत. या शेतजमिनी ज्या आहेत त्यावर पुढच्या कित्येक पिढ्यांचं उपजीविकेचं साधन आहे. विशेषतः ऊसासारखी बागायत पिकं या भागांमध्ये होतात आणि अत्यंत तुटपुंज्या रकमेमध्ये शासन जेव्हा या जमिनी अधिग्रहित करत असेल त्यावेळी कित्येक शेतकऱ्यांच्या पुढच्या कित्येक पिढ्या उद्ध्वस्त होणार असल्याची भीती शेतकरी वर्गांनी व्यक्त केली. त्यामुळे सर्वांनी प्रांताधिकाऱ्यांना ही विनंती केली आहे आणि आपल्या भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची विनंती केली. राहुरीवरून शिर्डीला जाण्यासाठी मोठे राष्ट्रीय महामार्ग उपलब्ध आहेत. सोनईपासून गौटुंबा आखाड्यापर्यंत शिर्डीला जाणारा मोठा कॉन्क्रीट रस्ता. एवढी सोयीसुविधा असताना आणि त्या रस्त्यावर देखील तालुक्यातील बरेचसे हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांची उपजीविका रस्त्यावर अवलंबून आहे. या सगळ्या सोयीसुविधा असताना देखील हा रेल्वे मार्ग प्रस्तावित करून शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा हा निर्णय आहे आणि या निर्णयाला सर्व शेतकरी विरोध करतात. आज आम्ही आमची भूमिका शांततामय मार्गाने येऊन प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिला, परंतु भविष्यात याची दखल न घेतल्यास मोठ्या कोणत्याही आंदोलनाला सामोरं जायची आमची तयारी आहे, असं माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी सर्व शेतकरी वर्गाच्या वतीने जाहीर केलं. त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत या तालुक्यावरील एकही इंच जमीन आम्ही या प्रकल्पाला देऊ देणार नाही, हा आमचा या ठिकाणी पक्का निर्धार आहे, असं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी शेतकरी संघटनेचे रवी मोरे, साहेबराव म्हसे, सुनील अडसुरे, बाबासाहेब वडे, साहेबराव महाडिक, दिलीप चव्हाण, सोपान दुशिंगे, अच्युत दुशिंगे, जालिंदर भिसे, योगेश राजदेवे, रवी तारडे, शरद पेरणे, संभाजी शिरसाट, रमेश ढाकणे, रमेश ढोकणे, किशोर पवार, भास्कर पवार, शिवाजी शिरसाट, ताराबाई म्हसे, विनोद ढोकणे, शिवाजी ढोकणे, दत्तात्रय भिसे, भाऊसाहेब भिसे, बाळासाहेब पटारे, गोरक्षनाथ वाघ, सीताराम पटारे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.